आणखी गिफ्ट आपले खोलायचे बाकी आहेत, तर नक्की खोलूया आपण एक एक. तर आता हे गिफ्ट आहे आमच्या राजू भाऊ कडून.
ताईकडून.
तर त्यांचं काय गिफ्ट आहे तर नक्की बघूया आपण. काय स्पेशल पॅकिंग तर खूप छान केलेली आहे त्यांनी. आहे तर मूर्तीच आहे, पण खूप छानपैकी मूर्ती असणार आहे असा मला अंदाज दिसतोय.
झाली आणि ते म्हणले मी बघतो, तर बोलले हा तुम्ही बघा, चेक करा सगळं.
तर अशा प्रकारे खूप छान छानपैकी दिलेलं आहे गिफ्ट. तर बघूया आपण. खूप पॅकिंग केली आहे भारी, पॅकिंग तर भारी केली आहे. ह्याच्यामध्ये काय असेल तर बघूया ह्याच्यामध्ये काय आहे. वा, what a beautiful beauty. खूप छान,
वाव
खूप छान आहे.
वा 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 वा, क्या बात है.
तुम्ही पाहू शकता, खूप छान सुबक आणि खूप छान मूर्ती आहे बघा.
वाव वा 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 वा, क्या बात है.
आमच्या राजूभाऊने दिलेले नमोबुद्ध आहे आणि खूप सुबक अशी छान आणि किती हास्यगोड अशी मूर्ती आहे, खूप छान आहे, एकच नंबर.
खूप छान आहे, खूप छान. म्हणजे एवढी मला तर आवडली म्हणजे लयच एकदम मस्त.
तुम्ही पाहू शकता. आणि खरंच राजूभाऊ धन्यवाद खूप खूप. तर आणखी बघूया आपण पुढे काय आहे.
काय करायचं?
हे गिफ्ट आहे आपल्या थोरात साहेबांकडून.
कोण? सपनाताई थोरात दादा.
अच्छा, सपनाताईच आहे का थोरात, त्यांच्याकडून आलेलं आहे. तरी बघूया आपण त्यांनी काय दिलेलं आहे. काय दगडू थोरात,
हा हो, सपनाताई.
तर सपनाताईंनी दिलेलं आहे हे गिफ्ट. तर बघूया सपनाताईंनी काय गिफ्ट दिलंय.
हो, आमच्या दाजींनी गिफ्ट दिलेलं आहे.
पॅकिंग खरंच खूप छानपैकी. आणि हा मला वाटतं ग्लासचा सेट आहे, तर वरच्या याच्यावरून तर समजतंय. तर अशा प्रकारे आहे गिफ्ट. तर हे कुठून खोलायचे
पलटी करा, पलटी. हा.
नाही, हे असं खोलायचं, हे आपण असं बाहेर काढू शकतो.
हम्म.
हा आहे ग्लासचा सेट, तुम्ही पाहू शकता
वाव, खूप छान,
ग्लासचा सेट दिलाय आणि खूप छानपैकी वाटतं,
मस्त मस्त. धन्यवाद ताई आणि भाऊजी.
खूप छान वाटतं ग्लासचा सेट, पाहू शकता तुम्ही. तर हे झालं दुसरं. आपण आणखी बघूया हे कोणाचं आहे. हे कोणाचं आहे?
लिहिलंच नाही.
श्रीकांत साळवे.
लिहिले का
श्रीकांत दादांनी दिलेला आहे. काय
श्रीकांत दादा?
श्रीकांत दादा आपले ते यांचे आज मिस्टर, काय नाव त्यांचं, रेशमाचे मिस्टर आहेत श्रीकांत दादा.
ते रेश्मा. हा, रेश्मा ताई, सपनाची बहीण रेश्मा.
आणि त्यांनी पण खूप छानपैकी पॅकिंग करून आणलेलं आहे गिफ्ट.
रेश्माने पण छान आणलं.
आणि खरंच सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. खूप छान छान गिफ्ट आलेले आहेत आणि मला तर खूप आवडलेत. आणि आपल्या इकडे तर सगळे असेच गिफ्ट येतात आणि खूप छान वाटतात ते गिफ्ट हे करायला. आणि सगळ्यांचे खरंच मनापासून धन्यवाद.
खूप छानपैकी सुबकशी आरती फ्रेम आणली आहे गौतम बुद्धांची.
वाव.
तर खरंच मी पाहू शकता तुम्ही किती छान आहे गौतम बुद्धांची फ्रेम.
वाव. वा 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 वा.
एकच नंबर आहे फ्रेम, खूप छान वाटते आणि खूप नमो बुद्धाय.
खूप छान.
आणि खरंच खूप सुबक अशी छान फोटो आहे हा, एकदम भारी पाहू शकता.
खूप छान. धन्यवाद धन्यवाद.
तर आणखी दुसरं हे पण फ्रेमच आहे, पण हे दिले मिलिंद भाऊ, आमचे मिलिंद दादा, मिलिंद कांबळे युट्यूबर आहेत आपले.
वा. वा. युट्यूबर.
आणि खूप ते पण त्यांनी पण विजिट दिली होती, त्यांनी पण खूप छानपैकी गिफ्ट आणलेलं आहे, तर तुम्हाला दाखवतो मी. आणि मिलिंद दादा खूप खूप धन्यवाद तुमचे, तुम्ही कार्यक्रमासाठी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद तुमचे. आणि खरी खरी गोष्ट
आणि युट्यूबमध्ये त्यांची ओळख झाली खास मध्ये सगळ्यात.
युट्यूब पासूनच आमची पण ओळख झालेली आहे आणि खूप छान व्यक्तिमत्ववाले आहेत ते पण. आणि खूप छान छानपैकी त्यांनी सुद्धा एक गिफ्ट आणलेलं आहे, तर मी दाखवतो तुम्हाला हे पण. तर नक्की
वाव.
त्यांनी पण खूप छानपैकी गिफ्ट आणलेलं आहे, मी दाखवतो तुम्हाला नक्कीच.
वा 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 वा. हम्म. बापरे.
हे पाहू शकता तुम्ही.
वा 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 वा.
मिलिंद दादा खूप खूप धन्यवाद. मिलिंद दादा, मिलिंद दादाने किती सुबक अशी गौतम बुद्ध आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा एक फ्रेम असा आणलेला आहे, खूप छान वाटतो हा. आणि खूप खूप धन्यवाद मिलिंद दादा. पाहू शकता तुम्ही कसे वाटते, तर कोणतं गिफ्ट तुम्हाला जास्त आवडतं तर नक्की कमेंटमध्ये पण सांगा.
वा वा वा.
आणि खूप छानपैकी फ्रेम आलेले आहेत, मी दाखवतो, उलट्या नको, मी सरळ ठेवतो म्हणजे बघायला सोयीस्कर होईल. त्यानंतर दुसरं गिफ्ट आहे आपलं, कोणाकडून आहे हे, यांचं हे पडलं
हम्म.
विकी भाऊकडून गिफ्ट आलेलं आहे हे. तर नक्की बघूया आपण काय आहे.
हो, ते पण भाऊजीच आहेत आमचे.
तर आमचे साडूभाऊ आहेत ते, आणि तर त्यांचं पण बघूया आपण काय गिफ्ट आहे.
येस.
तर नक्की मी सगळ्यांना पण दाखवणार आहे ते गिफ्ट, तर तुम्ही नक्की पहा,
माझ्या बोलाय.
तुम्ही नक्की पहा आणि काय असेल तर नक्की सांगा.
मला आहे माहिती काय आहे त्यात, पण तरी पण तुम्ही पण बघा.
मला पण कळालं काय आहे, ह्याच्यापासून घडी असेल अंदाज.
काय काय? हम्म.
हो बघा, मी सांगितलं घडी असेल कारण मला त्याच्या पॅकिंगवरूनच माहिती पडलं. आणि खूप खूप धन्यवाद. तरी तुम्हाला घडी दाखवतो मी त्याच्यामध्ये कशी आहे ती.
राईट.
त्यांनी पण खूप छान गिफ्ट आणले, वॉच. आणि
वॉच ठेवा सगळ्यांनी.
जे घरामध्ये आपल्याला सदैव लागतं टाइम पाहण्यासाठी.
येस.
खूप खूप धन्यवाद विकी भाऊ, तुम्ही खूप छानपैकी आम्हाला वॉच अशी दिली आहे आणि तुम्हाला मी दाखवतो नक्की
येस.
तर कशी वॉच आहे ती.
दाजीने मला हातात घालायला घडी दिली काय?
ही आहे वॉच, तुम्ही पाहू शकता वॉच.
वा वा वा,
या अशा छानपैकी घडी आणून दिलेली आहे,
छान छान छान, मस्त मस्त, वा.
खूप छान वाटते, पाहू शकता. तर धन्यवाद विकी भाऊ, तर तुम्ही पण खूप छानपैकी गिफ्ट आणले आणि खूप छानपैकी भिंतीला पण शोभून दिसेल असं आहे ते.
धन्यवाद.
तर खूप खूप धन्यवाद. तर याच्यानंतर आणखी एक आहे, नाही राहून दे.
धन्यवाद.
तर हे आमच्या अभिषेक भाऊनी आणलंय, आमचे पुतणे
हो.
आणि खूप चांगले आहेत ते. आणि त्यांनी आम्हाला फुलाच्या गुच्छा आणि आणखी गिफ्ट आणलं होतं, पण ते काय दिसत नाहीये सध्या, पण ठीक आहे. त्यांनी आम्हाला खूप शुभेच्छा दिल्या, खूप खूप धन्यवाद. आणि सगळ्यात शेवटी जे माझ्या कामामधले कलिग आहेत सगळे आले होते, तर त्यांचा एक व्हिडिओ पण आहे माझ्याकडे, तर मी पण दाखवेल. तर आमच्या ग्रुपतर्फे हे मोठा असा बॉक्स आलेला आहे आणि पाहूया याच्यामध्ये काय आहे ते. ॲक्च्युली काय आहे ते बघूया आपण पण, याच्यामध्ये काय नेमकं दिलंय त्यांनी. आणि मला पण खूप उत्सुकता आहे, कारण जड आहे. तर असा माझा एक अंदाज असेल की भांड्याचा सेट वगैरे असेल, असू शकतो, पण तसं पण नसेल, पण आपण बघूया.
हा, मला वाटतं काय माहित स्पीकर बिकर असतं ना, असं मला अंदाज आहे.
Sound sound.
Sound, हा स्पीकर.
असं पण असू शकतं, साऊंड पण असू शकतो, पण आपण बघूया त्याच्यामध्ये जर साऊंड असला तर वेल अँड गुड, कारण मला गाण्याची आवड आहे थोडीफार. तर त्यांनी जर तसा काय विचार केला असेल तर नक्की साऊंडच आणून दिला असेल. तर नक्की बघूया आपण ह्याच्यामध्ये काय आहे आणि तुम्ही पण गेस करा ह्याच्यामध्ये काय आहे ते. तर पॅकिंग तर लय मजबूत केलेली आहे, बापरे. तर आपण पाहूया हे कसं गिफ्ट खोलायचंय.
कैच्यान कैच्यान.
जा. चाकू आण तसं.
तर आपण डायरेक्ट फाडून टाकूया, म्हणजे आपल्याला कळेल काय आहे ते नेमकं. मी पण खूप उत्सुक झालो, त्यामुळे मी पण काय ठेवणार नाहीये. हा, मला तर वाटलेलं आहे काहीतरी वेगळं आहे, भांड्याचा सेट आहे.
पप्पा. हा,
मी माझा अंदाज बरोबर ठरला.
बापरे, भांड्याचा सेट आहे.
राहून दे, मी ठेवू. तर हा अशा प्रकारे भांड्याचा सेट दिलेला. मला तर वाटलं काय स्पीकर वगैरे असेल, पण ठीक आहे, खूप छानपैकी त्यांनी
मला पण तेच वाटलं होतं.
खूप छानपैकी भांड्याचा सेट आणून दिला आहे. खूप खूप धन्यवाद ठक्कर बाप्पा चौकी आणि त्यामधील कामगार यांचे खूप खूप धन्यवाद मनापासून की आमच्या कार्यक्रमाला उपस्थित राहून शोभा वाढवली कार्यक्रमाची आणि छानपैकी असं छोटंसं मोठं असं छानपैकी गिफ्ट आणून दिलं. तर ह्याच्यातले मी पाहिजे तर तुम्हाला थोडे नमुना दाखवतो भांड्यांचा. हा बघा, छानपैकी भांड्याचा सेट एकच हे करून ठेवलाय. सगळे ह्याच्यामध्ये सगळे सेट आहे. पाण्याचा जार वगैरे, ग्लास, हे तुम्ही पाहू शकता. आणखी काय काय सेट हे करून ठेवलाय. ह्याच्यामध्ये कप वगैरे असतील. ह्याच्यामध्ये मी दाखवतो एक एक करून, काय प्रॉब्लेम नाही आहे. ह्याच्यामध्ये प्लेट्स वगैरे असतील. तर मी हा ह्याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता काय काय आहे. ह्याच्यामध्ये सगळा सेट आहे डिनरचा, म्हणजे प्लेट्स वगैरे, हे झाकणं वगैरे आहे, ते बाउल्स वगैरे आहेत. म्हणजे याच्यामध्ये आपण जेवण वाढू शकतो सगळ्यांना सर्व करण्यासाठी आणि खूप छान आहे. खूप खूप धन्यवाद सगळ्यांचे आणखी एकदा. खूप छान प्रकारे असं सगळ्यांनी गिफ्ट आणून दिले.
पुढं काय झालं? पुढं नुसतं आपण तास.
याच्यामध्ये पण दाखवू इच्छितो मी तुम्हाला काय आहे ते, तर नक्की बघा.
काय?
ह्याच्यामध्ये पण प्लेट्स आहेत सगळ्यांसाठी. खूप छानपैकी प्लेट्स आहेत 8 नंबरच्या. आणि ह्याच्यामध्ये मोठ्या प्लेट्स असतील. ह्याच्यामध्ये काय असेल ते मला पण नाही माहिती, पण मी दाखवतो तरी तुम्हाला.
मोठ्या प्लेटीच आहेत. हो, प्लेटीच आहेत.
ह्याच्यामध्ये पण प्लेटीच असतील, कारण जेवणाचा सेट आहे म्हटल्यावर प्लेटीच असतील. येस, ह्याच्यामध्ये सुद्धा प्लेटी आहेत खूप छानपैकी आणि सुबक अशा प्लेटी आहेत छोट्या छोट्या, तर तुम्ही पाहू शकता.
वाव.
आणि हे पहा, आणि खरंच खूप छानपैकी गिफ्ट आणलेलं आहे त्यांनी पण. तर सगळ्यांचे खूप खूप आभार.
हो, धन्यवाद धन्यवाद सगळ्यांचे.
कार्यक्रमाला उपस्थित राहून सगळ्यांनी कार्यक्रमाची शोभा वाढवली आणि खूप छानपैकी आम्हाला गिफ्ट दिले. तर मनापासून खूप खूप धन्यवाद सगळ्यांचे. आणि इथेच मी माझे पण व्हिडिओ संपवतो आणि पुन्हा भेटू आपण
बाय बाय.
पुढच्या ब्लॉगला. तोपर्यंत बाय बाय.